तर लसूण भरपूर असा घातलाय आणि हा हा तर लसूण घालून चांगलं आता गुलाबी रंगापर्यंत परतून घेऊन ना नंतर भाजी टाकायची आहे. तर ना खरं तर हिरवी मिरची घालून करतात, पण आता हिरवी मिरचीच नाहीये, संपली. तर म्हटलं तांबडं तिखट थोडस घालूया. तर भाजी ही कशी लागते ह्याची चव मला अजिबात माहित नाहीये. तर मी आयुष्यात माझ्या पहिल्यांदा ही भाजी खाते खरं सांगायचं तर. थोडस डाळ वगैरे घातली ना म्हणजे भाजी खाऊ वाटते. म्हणलं कशी चव आहे काय माहित नाही, म्हणून डाळ पण म्हणलं थोडी घालावी. आणि आता भिजवलेली डाळ टाकते यामध्ये आणि मीठ टाकायचं आहे. तर मीठ ना पालेभाजीला कुठल्याही कमीच टाकावं लागतं, नाहीतर मीठ जास्त होतं, त्यामुळं तर मीठ. तर शेंगदाण्याचं कूट टाकलंय आणि थोडंसं ना आता आपण नमक टाकल्यामुळं पाणी हे बघा सुटले आणि थोडं तिखट पण मी टाकलं तर पाणी सुटतंय ना, त्या पाण्यामध्ये शिजतंय ना, तर झाकून ठेवून ठेवून हलवून अशी करायची. आणि शेंगदाण्याचे कूट असलं म्हणजे भाजी छान लागते अजून. तर झाकून ठेवते आता थोड्या वेळासाठी. आणि आपली आजची पूजा वैभव लक्ष्मीची. आणि संध्याकाळी आता दिवाबत्ती केलं, आरती केली आणि आपलं छान असं फुलाच लागलं होतं तर देवीला घातलं. अक्षूला ना अक्षूचं पॅड खराब झालं होतं तर हे आणलं. तर बरेच दिवस झालं अक्षूला नव्हतंच, तर दोघी जण एकच वापरत होत्या. पेपरच्या वेळेला अवघड होऊन जायचं, मग बरेच दिवस झालं तिला आणायचं होतं, आणलं. तर यांनी कार्टूनचं घेऊया म्हणत होते, अक्षूला आवडते ते ह्याचं बाहुलीचं, हे बाहुलीचंच ना कशाच म्हणत होती, तर ते बाहुलीचं नव्हतं, रेनबोचं होतं, पण याने घेऊच दिलं नाही मला. म्हणलं नको तसलं, म्हणजे रोज आहे आता हे गुलाब असू दे म्हणलं, आता काय कुठं आता टिकतंय तरी वर्षभरात खराब करून टाकतात, परतच्या वेळेला दुसरं घ्या म्हणलं. तर छान आहे, 80 रुपयाला पडलं बघा, मस्त आहे. आणि अनुला पेन्सिलचा बॉक्स कितीदा आणतोय आम्ही. शाळेत गेली ना धर पेन्सिल हरवून येते, शाळेत कुठं टाकते काय कळत नाही. अनुचं तर सारखं ती पेन्सिलचं बॉक्स, पाटीची पेन्सिल, ते सारखं बॉक्सच चालू आहे आणायचं. ती बॉक्स पेन्सिल 2 दिवस संपली होती, मग तिला एक ती पेन्सिलचा बॉक्स आणि हे आणलं मग दुपारी.
आणि मेन म्हणजे महालक्ष्मी कॅलेंडर तर ना कॅलेंडर चांगलं नव्हतं आणि कॅलेंडर असल्याशिवाय मला तर नाही दमच निघत नाही. कधी एकदा नवीन वर्ष म्हणजे झाले की कधी एकदा कॅलेंडर आणीन आणि सगळं असं पहिल्यांदा म्हणजे वाढदिवस कधी येतात, कुठल्या दिवशी येतात, वार मेन कुठले येतात, तर ना लय बघायला हे होते. आणि आता काय एवढं वाढदिवसाचं बघत नाही, पण दिवाळी म्हणा, गौरी गणपती आपली कधी येतात, दिवाळी कुठल्या दिवशी आहे, दसरा आहे, आता हे सगळं बघते. आधी वाढदिवसाचं होतं, आता इतकं काय वाढदिवसाचं असं वाटत नाही, पण हे बाकीचे आपले सण बिन बघायला लगे लागतं, म्हणजे आवडतंय ना म्हणल्यानंतर. आणि आता ह्या महिन्यात ना अंगारकी संकष्टी आली, तर नेहमीच्या काय महिन्याच्या मी चतुर्थी करत नाही, पण अंगारक तेवढी आपलं 6 महिन्यात येते ना, ती तेवढं आपलं मी करते म्हणलं जावे. आणि उद्या पौर्णिमा आली, तर पौर्णिमेचा जो उपवास आहे तर तो उद्या करावायचा आहे आणि जी आपली पूजा आहे ती पण उद्याच मांडायची आहे. आणि प्रदोष काढा, तर माझा आता उपवास आहे उद्या. तर आज कॅलेंडर मेन म्हणजे आणलं महालक्ष्मी. आणि तिथं ना बाकीची कॅलेंडर राहिली होती, कालनिर्णय, अरुणोदय कुठली कुठली होती आणि महालक्ष्मी आता थोडीच राहिली होती. मला वाटलं संपलं काय की बाई म्हटलं, पण नाही सापडलं होतं, मग आणलं कॅलेंडर. तर भाजी आपली झाली बरं का तयार आणि काय शिजायला वेळ लागत नाही, डाळ पण भिजवलेलीच होती. तर छान असं ना वास यायला लागलाय भाजीचा आणि झाली आपली तयार. तर थोडं उगाच पाणी आहे आटते ते पण. तर संध्याकाळी अचानक ना यांचे मित्र समीर भाऊजी आले होते, तर दोघं जण आलेली होती आणि काही माहिती नव्हतं येणार आहेत म्हणून. माझं पण चाललं होतं स्वयंपाक वगैरे करायचं ना, तर या दोघांचं काहीतरी जरा झालं होतं, त्यामुळं ना अचानक ते आपले आले सरप्राईज आपलं म्हणून भेट घेण्यासाठी. तर 2-3 दिवस झालं दोघांचं बोलणं झालं नव्हतं, म्हणून मग काहीतरी ह्यांचं यांचं चाललेलं होतं म्हणल्यावर मग घरी येऊन बोलले, ह्यांनी काहीतरी फोन उचलला नव्हता का काहीतरी असं झालं होतं. मग चहा मग नकोच म्हणायला लागलेत. मग तनूनं छान अशी सगळ्यांसाठी कॉफी केली होती आणि अक्षूनं आणून दिली ती सगळ्यांना. आणि नेहमीप्रमाणे अनुसाठी भरपूर असा खाऊ आणला होता आणि काय आणले आणले आणून चालूच केलं होतं खायचं. तर केक, चिप्स सगळं तिच्या आवडीचा असा खाऊ आणला होता. आणि जाताना मात्र आणू ते सॉरी रिओ मात्र त्यांना <laughs> जाऊ देत नव्हता. येताना ते कसं रिओ नव्हता, जाताना रिओ बाहेर असल्यामुळं कसं आहे रिओची परवानगी घेतल्याशिवाय रिओ कुणाला जाऊ देत नाही. तर रिओ लागला होता भुंकायला, तर त्याला खूप लागल्या होत्या घाबरायला रिओ असल्यामुळं. Welcome.
थांबा.
प्रॉपर तरी पैसे दिले त्याला.
हा, काय काय नाही म्हणत.
तू आधी वळव की गाडी.
जरा बोलायचं.
घाबरायला लागलं तू त्याला.
ए कर अग, चल तिकडे.
हॅलो.
त्याला धरा.
नाही.
ती लय घाबरते तो, लय घाबरते ती.
हा, ना, ना,
नानाच्या घरी आग आग आग.
ती तर मग काय, तरी आता पॅक आहे तुला आता.
दाखव. तर आता जेवण करून घेतो. तशी फारशी भूक नव्हती, पण आता थोडंसं खाऊन घ्यायचं. आणि आताच ती गेलीत तर उशीर बोलणं वगैरे, गप्पा मारायच्या झाल्या. आणि आता म्हणलं चला, थंडी वाच. हं, आता जेवण थोडं थोडंसं करून घेऊया. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बाय.
शुभरात्री सर्वांना.